नमस्कार, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आज आहे दादूचा बर्थडे, तर त्या बर्थडेचा व्हिडिओ आहे. तर चला कंटिन्यू करा तुम्ही पण व्हिडिओ. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि डेकोरेशन करायची तयारी चालू आहे. तर छोटं मोठं डेकोरेशन आम्ही करत आहोत.
बोलो दादाला, बोलो, आवाज दे, आवाज दे दादाला, दादाला आवाज दे.
बोलो, आवाज दे दादाला.
दादा
मम्मी बोलवते म्हणा, बाहेर जाऊ नको, बाहेर जाऊ नको, बाहेर ये म्हणा, ये म्हणा. लाग.
गेला खेळायला, जाऊ दे आपलं. बस ये इथं, बस या इथं, इथं, इथं दादू.
ए सोना, बोल.
हॅलो.
तर तुम्ही हा आमचा छोटूसा संग्राम दादा, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमधून त्याला पाहिला असेल. तर आज आमच्याकडे आलेला आहे तो फर्स्ट टाइम. या या या.
नाही नाही, लावतो मी व्यवस्थित. हा बेबी, मला येणार. तुम्ही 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 धरा तुला खेळायला. आता जे सेट बाकी आहेत ना ते घेऊ दे मला, मग तुझं काय करायचं.
ये इकडे चल. तर चला आता बड्डेच्या आतमध्ये आम्ही तयारी केलेली आहे आणि दादूचं बड्डे गिफ्ट आहे सायकल. तर दादूला दादूच्या मामाने बड्डे गिफ्ट म्हणून सायकल ही दिलेली आहे. त्याची पहिली छोटीशी सायकल होती, पण आता जशी हाईट वाढेल तशी आम्ही त्याला मोठी सायकल घ्यायची ठरवलं होतं. मग मामा म्हणलं मी त्याला बड्डे गिफ्ट करतो, म्हणून त्याच्या मामानं त्याला बड्डे गिफ्ट सायकल म्हणून दिलेली आहे. तर चला आता सायकलीला हार घालण्याची तयारी चाललेली आहे आणि सायकलीची म्हणलं आता चला बड्डेच्या दिवशी सायकल आली म्हणून सायकलीची तर पूजा झालीच पाहिजे. तर पाहता या ठिकाणी त्याचे फ्रेंड्स वगैरे सगळे आलेले होते आणि छोटीशी एक आम्ही पूजा सायकलीची, म्हणजे सायकल असो गाडी असो, आपण नवीन आणली की आपल्याकडे नेहमीच सायकलीची किंवा गाडीची पूजा केली जाते. तर आम्ही सायकलीची पूजा या ठिकाणी करत आहोत आणि त्याचे फ्रेंड्स वगैरे सुद्धा आलेले होते. पण काही म्हणा, सायकल म्हणजे लहान मुलांसाठी खूप फेवरेटच असते. तर पहा, हे सगळे पाठीमागे त्याचे फ्रेंड थांबलेले आहेत आणि सगळ्या फ्रेंडची गडबड चाललेली होती की मला एक राईड पाहिजे, परंतु अगोदर पूजा करायची होती. आणि हा आमचा छोटा दाद्या बघितला असेल तुम्ही, याला फार एक्साइटमेंट, काय कळतं काय माहीत नाही, परंतु खूप सारी एक्साइटमेंट त्याला असते की नवीन काय आणलं की पहिले मला दाखवा म्हणून. आणि तर पहा की तीनदा तो सायकलपाशीच येत आहे आणि त्याला पण त्याची सायकल आहे, परंतु त्याला त्याची ती सायकल न लागता ही मोठी सायकल हवी असते. आणि प्रत्येक गोष्टी खूप सारी एक्साइटमेंट. आणि पण काही म्हणा, आत्ताची जी लेटेस्ट पिढी आहे ना, ती पिढीच खूप ॲक्टिव्ह आहे. आणि हे पाहता इथं कसं पाहतो इथं, आणि एकदम जो छोटासा दिवा होता त्याला आम्हाला वाटलं त्याला हात लावतोय, पण हा आरती घेतोय. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी. आणि तर चला आपण आता एक एक करून ना सायकलीची पूजा आम्ही करून घेतो पटापट.
त्याला असं वाटतं मला सगळं मोठ्या माणसांसारखं गाडी चालवतो.
ए थांब दादू.
तर चला आता इकडं पूजा चालू आहे आणि हे आहेत सगळे दादूचे फ्रेंड. पृथ्वीराज आहे आणि आर्यन, वेदांत आणि सोहम. तर अशी ही त्याचे सगळे फ्रेंड त्याच्या बड्डेसाठी खास करून आलेले होते. आणि इकडे आम्ही सायकलीची पूजा करत आहे दादू आता.
लय गोल येडे माणसं. करते का हाय?
तर हा आहे दादूच्या बड्डेचा केक आणि केकचा फ्लेवर आहे रोज हनी. आणि इकडं औक्षणची सुद्धा तयारी झालेली आहे. तर आपले यूट्यूब फॅमिली आणि त्याचे फ्रेंड्सच्या सोबत आपण करूया दादूच्या बड्डेचं सेलिब्रेशन. तर या तुम्ही पण सगळे दादूच्या बड्डेसाठी आणि बाकीचे फ्रेंडसुद्धा आहे, आपली यूट्यूब फॅमिलीसुद्धा आहे. तर चला आपण केक कट करायला घेऊया लगेचच.
हाय अमन. बुबा स्माइल बाई. इकडं दाजीबा. हा. हाय दीपे. अरे तू हाय कर, जाऊ दे मम्मीला तुझ्या. ए माय गावाला पण टिकलो.
या.
तो मामा आला. आला आला. अरे त्यांनी काय केलं, इकडून खुर्ची लावली, तिथं बसले.
हम्म?
पिंपरी तिथे लावू शकतो.
हा प्ले करेन.
त्याच्या बर्थडेला असं बसणार आहे का तो? रडणार आहे. आणि असं शानपणा करतोय.
मी मध्ये येतो का?
रनिंग चालू.
अय्या बाप्पा केला छान छान.
ते नाही, तेच लागत.
हाय काय होईल भैया?
हा, अशी करायची.
बघ इकडं राऊंड राऊंड करतो.
ते फुगायचं म्हणतोय तो.
करतोय का?
त्याला बघितलं होतं का त्याच्याबरोबर?
आधुनिकचा बर्थडे बघितला होता. हो बेबी. मम्मा
इकडे बघ
इकडे बघ. भैया बोलो.
इकडं बघ, चल.
हात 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 कर. हाय हाय हाय. इकडे बघ. कसं बघतोय असं? ए, धर सोना, घे चल.
ए, देख जसं पटपट उड्या.
धर भैयू. आ आ आ.
तर चला, माझं झालं औक्षण करून. आता ही आहे दादूची मावशी आणि इकडं ही आहे माझी मम्मी. बरेच व्हिडिओमधून तुम्ही तिला पाहिलेलं असेल आणि हिलासुद्धा दोघींना पाहिलेलं असेल.
ओके.
जे काही रानातले व्हिडिओ होतात ते सगळे तिच्याकडचेच होतात. मी तिकडं कधी गेले तर ते व्हिडिओ मी नेहमीच शूट करते, छान वाटतं जराशी. आणि बऱ्याच जणांना शेतीतले व्हिडिओसुद्धा फार आवडतात.
राहू दे, चला.
आणि हा दादू, त्याची गडबड खूप सारी मधी मधी. आणि ही आहे माझी मम्मी. आणि तर चला आता पटापट आम्ही ना औक्षण करणार आहे इथं. आणि ही पाहत आहे, ही आहे दादूची आजी. जे काही गावाकडचे व्हिडिओ आहे ते तुम्ही यांच्याबरोबर पाहिलेले असतीलच.
तू शांत बसणार आहेस ना?
तर ही आहे माझी मैत्रीण दीपी. हिच्यासोबतसुद्धा काही जुने व्हिडिओ केलेले आहेत, नक्कीच चेकआउट करा तुम्ही पण.
दादा थांब.
आणि हे बघा, हा दादूची. तर ही आहे निकिता आणि ही सुद्धा माझी फ्रेंड आहे. तर या ठिकाणी आमचं औक्षण झालेलं आहे. आता केक कट करूया.
Birthday to you, happy birthday dear Dadu, happy birthday to you.
काय
एक चार की त्याला सोने, एक चार त्याला.
हा थांबणार आहे ते कॅन्डल्स. पृथ्वीराज, ठेव खाली ते.
होय.
बाळा इकडे. गपरे तर भैया.
जसा हरवतो पटापट.
छान छान
फॉर्मॅट चांगला आहे पण.
काय रे,
पाऊस नाही.
दादा, तो केक मध्ये हात घालायला दादा.
सोने फोटो काढ.
जाऊ दे आता, काय म्हणतो एखादा.
फोटो काढा की, फोटो काढा म्हणतोय तो.
अरे किती मोबाईल आहे, काढा की फोटो.
हा.
त्याला आता चव कळली ना, तो हे करतात पोरं कशी करतात. काय हो असं करताय मला?
काय झालं असेल?
तुम्ही चालूच नाही.
त्याला दे.
आलं काय पाहिजे पिऊ? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सोने, काय तर आणलं पुसायला तिथलं.
नॅपकिन.
ए बाकड्या नको रे.
अरे ते काढायला खायला.
केक थोडा इथं मध्ये लावला पाहिजे होता ना.
ए भैया.
हा, घेतो मी काय.
छान आहे केक. एकदम सिल्क लागतो खायला.
चालू आहे, चालू आहे.
ऐक ना, कटिंग.
ते देते पोरांना केक खायला.
नाही, थांब, सगळे जेवण.
झाले का?
4 महिने
ए, झालं का?
लोकसभेच्या निवडणुकीत जाते 4 महिने.
ओ, तुम्ही पण या त्याच्यात फोटो काढते मी इकडे.
तर आता केक कटिंग झालेला आहे आणि केक कटिंग झाल्यानंतर ना केक दादूला सगळ्यांनी आम्ही केक भरवलेला आहे आणि त्याचे मित्रसुद्धा वेटिंगमध्ये होते की सारे खूप सारे शुभेच्छा आणि खूप सारे गिफ्ट्स देण्यासाठी. आणि बड्डे म्हणलं की आमच्या घरी ना तर असतं न लहान मुलांचा बड्डे असतो, पण आम्ही लहान आणि मोठे सगळे सहभागी होऊन खूप असा एन्जॉय करतो. छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आनंद मानतो आणि प्रत्येक जणाला ती सवय लागून गेलेली आहे. बड्डे लहान मुलाचा असो किंवा मोठ्यांचा असो, प्रत्येकाने प्रत्येकाला केक भरून छोटे मोठे काही असून शेअर करून ते आम्ही एकमेकांना केक भरवत होता. आता सोनाने तर या ठिकाणी आम्ही हसत आहोत. फोटो काढायच्या आधीच तिने केक खाऊन घेतला. अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आम्ही खूप सारा एन्जॉय करतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल की परत तुम्ही म्हणताल बरेच जण आहेत असे बड्डे मुलाचा आहे आणि हेच एकमेकांना केक भरवतात ते, पण आमच्या घरी असंच असतं नेहमी. आम्ही बड्डे जरी एकाचा असला तरी सगळ्यांना असा केक भरवतो. तरी पण जे मेन मेन जे शूट आहे मी ते यामध्ये घेतलेलं आहे. तर चला आता या ठिकाणी आमचा केक भरून झालेला आहे आणि दादूचे फ्रेंड्स दादूला गिफ्ट देत आहे. आणि हे पाहे सगळे स्कूल फ्रेंड आहे त्याचे आणि आजूबाजूचे फ्रेंड आहे सगळे. आणि बड्डे गिफ्ट देऊन सगळ्यांनी शुभेच्छासुद्धा दिल्या. आणि मित्रांनो, मी तर तुम्हाला सांगेन ह्या छोट्या मित्रांना दादूच्या बड्डेला तुम्ही सगळे आले त्यासाठी तुमचे खूप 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 सारे मनापासून धन्यवाद, thank you. तर चला हे बघा आता दादूला खूप सारे गिफ्टसुद्धा गोळा झालेले आहेत. आणि चला आता मी तर तुम्हाला सांगेन की आता जेवायचंसुद्धा आहे. जेवणाचा जो काही बेत आहे तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आपल्याकडं मी आज बनवलेली आहे पावभाजी, लहान मुलांना अगदी आवडते अशी फेवरेट पावभाजी आणि पुलाव स्वीटमध्ये आहे जिलेबी. तर या तुम्ही पण. आणि हा समोर दिसत आहे, या समोर या दोघांचा एन्जॉय बघा तुम्ही. हा आहे पृथ्वीराज ब्लॅक शर्टवाला. अगदी नर्सरी ते प्ले ग्रुपपासून तर आतापर्यंत हे दोघं एकत्रच आहे, स्कूल फ्रेंडच आहे. तर चला आता.
तर आता व्हिडिओमार्फत तुम्ही पाहिलं असेल की ह्या मुलांचा किती हा गोंधळ चाललेला आहे. पण काही म्हणा, लहान मुलांना बड्डे म्हटलं की खूप सारी मजा येते आणि खूप सारी एक्साइटमेंट पण असते. आणि पाहता ह्या फ्रेंड्सनी गिफ्ट्स दिले आणि यांचं चाललेलं आहे फोटोशूट आणि व्हिडिओ पण चाललेला आहे, फोटोशूट पण चाललेला आहे. आणि इकडं आमचा हा संग्रामची बघा किती गडबड चाललेली आहे. तर चला फोटोशूटसुद्धा झालेला आहे. आता पुढची तयारी आपण पाहूया. केक यांनी भरवायचा राहिला होता, आता हे भरवत आहे केक. आणि हे आहेत यांच्या ऑफिसमधले फ्रेंड, ऑफिस फ्रेंड आहे ॲक्च्युली, आणि हा सुद्धा यांच्या ऑफिसमधलाच आहे.
काय पान आलं परत?
काय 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 खायला उतर ना बाई, एक मिनिट, माझा हात दुखतोय. तुला जुजू करू का मग?
तर बड्डेचं जे काही सेलिब्रेशन आहे मी ते तुमच्याबरोबरती शेअर केलेलं आहे. आतमध्ये घरामध्ये आता पूर्ण जेवणाची तयारी चालू आहे. मी आजचा जो बेत आहे, जो मेनू आहे तो मी तुमच्याबरोबरती शेअर केलेलाच आहे. आणि आता हे बाहेर सगळे पार्किंगमध्ये सायकल पाहत आहे. सायकल कोणाकोणाला कशी कशी वाटते, काय काय आयडियाज त्यांच्या, बरेच जण सायकलची राईड वगैरे घेण्यासाठी सुद्धा रेडी आहेत. तर चला मी आतमध्ये तयारी करून घेते, या तुम्ही पण आतमध्ये तयारी आपण जेवणाची करूया आता. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईकसुद्धा आणि एक शेअर केलेला आणि एक सबस्क्राईबसुद्धा माझ्यासाठी खूप सारा महत्त्वाचा आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.